पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रसिद्ध पॉडकास्टर आणि कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधक लेक्स फ्रीडमन यांच्याशी साधला ज्ञानवर्धक संवाद. पॉडकास्ट उद्या प्रसारित होणार. आसाममध्ये गेल्या दहा वर्षात दहा हजारांपेक्षा जास्त युवक शस्त्रत्याग करून मुख्य प्रवाहात आल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी चेन्नईमध्ये देशातल्या पहिल्या प्रायोगिक हायपरलूप प्रकल्पाची केली पाहणी. भारताची पहिली स्वदेशी चिप यावर्षी होईल विकसित, तर येत्या दोन वर्षात भारत निर्मित चार प्रकारच्या चिप जारी होतील, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला विश्वास. प्रत्येक कुटुंबाला पक्कं घर मिळावं या दिशेनं सरकार सातत्यानं प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईत प्रतिपादन. दिशाभूल करणाऱ्या दाव्यांपासून ग्राहकांना जागरूक आणि सुरक्षित ठेवण्यासाठी सरकार कटिबद्ध, जागतिक ग्राहक दिनानिमित्त केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचं प्रतिपादन. विद्यार्थ्यांनी ज्ञान आत्मसात करण्याबरोबरच उद्यमशीलतेची कास धरून रोजगार निर्माते बनावं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपूर इथे तरुणांना मार्गदर्शन. देशाच्या परकीय चलन गंगाजळीनं दोन वर्षातली मोठी वाढ नोंदवत गाठला सहाशे त्रेपन्न अब्ज डॉलरपेक्षा अधिकचा टप्पा. पीएम गतिशक्ती प्रकल्पाअंतर्गत झालेल्या बैठकीत बदलापूर कर्जत मार्गावरच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गाच्या विस्ताराचा आढावा घेतल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले पंतप्रधानांचे आभार. महिला I P L cricket स्पर्धेच्या अजिंक्यपदासाठी मुंबईत सुरू असलेल्या लढतीत नाणेफेक जिंकून दिल्ली कॅपिटल्सचा मुंबई इंडियन्स विरोधात क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि तेलंगणमध्ये चौसष्ट माओवाद्यांचं आत्मसमर्पण, अठ्ठेचाळीस पुरुष आणि सोळा महिलांचा समावेश. नमस्कार, साडेनऊच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो.